नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलच्या तमाम प्रेक्षकांना रत्नाकर औसेकरचा नमस्कार. मित्रांनो, बातम्या पाहिल्या का आपण? आहे का नाही कमाल, आहे का नाही मजा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? अहो, प्रकाश आंबेडकरांनी तिसऱ्या आघाडीचे संकेत दिलेले आहेत. त्यांनी आपल्या कित्येक उमेदवारांची उमेदवारी सुद्धा जाहीर केलेली आहे आणि एक प्रकारे त्यांनी आव्हान उभं केले महाविकास आघाडीसमोर. आणि आता तर मनोज जरांगे पाटलांचा जरांगे फॅक्टर सुद्धा आता प्रकाश आंबेडकरांना साथ देणार आहे. आता यामध्ये जर सगळ्यात मोठं नुकसान जर कुणाचं होणार असेल तर महाविकास आघाडीचं नुकसान होणार आहे, हे मी वारंवार सांगतोय. कारण मराठा हा बेस, जरांगे पाटलाचा जो मतदार आहे हा मराठा ग्रामीण भागामधला बेस मतदार हा काँग्रेसचा आहे आणि त्याच काँग्रेसच्या मतदानाला, त्याच काँग्रेसच्या एक गठ्ठा मताला हात घातला मनोज जरांगे पाटलाच्या जरांगे फॅक्टरनं. आणि प्रकाश आंबेडकरांनी हे ओळखलेलं आहे की नक्कीच जरांगे फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करू शकतो. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीला महत्त्व दिलं नाही ना महायुतीला महत्त्व दिलं नाही, पण वारंवार ते संपर्कात आहेत मनोज जरांगे पाटलांच्या की ही जी तिसरी आघाडी नावाचा जो प्रकार आहे आता जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर, आणि प्रकाश आंबेडकरांचं एक महत्त्वाचं वाक्य आज फार फार काय सांगून जात आहे की या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय उलथापालथ होऊ शकते. प्रकाश आंबेडकरांनी जाहीर सांगितलेले की आम्ही ओबीसींना सुद्धा उमेदवार करणार आहोत. म्हणजे ज्या ओबीसी समाजाकडं ना आघाडीचं लक्ष आहे ना महायुतीचं लक्ष आहे, म्हणजे मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं, दलित समाजाची एक गठ्ठा मतं, मराठा समाजाची एक गठ्ठा मतं, म्हणजे जर काही उमेदवार जर महायुतीचे पडले, जर काही उमेदवार आघाडीचे पडले तर त्याला एकच जबाबदार राहणार प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांची ही तिसरी आघाडी ही फार काही चमत्कार करणार हे लक्षात ठेवा. आज जरी हे वादळ थोडं शांत असतं तर हे पेल्यातलं वादळ आहे, कधी हे वादळ उसळी मारेल आणि कधी हे फार मोठ्या महासागरामध्ये रूपांतर होईल काही सांगता येत नाही, असा एक माझा राजकीय अंदाज आहे. पण आज एक माझा अंदाज खरा ठरला की प्रकाश आंबेडकरांनी दाखवून दिलेलं आहे, झुकेगा नाही. नाही नाही, त्यांनी सांगितलं की मी स्वाभिमान नाही घाण ठेवू शकत. 2 जागा घ्या, 3 जागा घ्या, 4 जागा घ्या, 5 जागा घ्या, हे काय लावलंय तुम्ही? आणि त्यामुळं कुठेतरी स्वाभिमान प्रकाश आंबेडकरांचा दुखावला आणि आता त्यांना साथ मिळती मनोज जरांगे पाटलांची. म्हणजे एकीकडे तरुण मतदार आहे हा, जरांगे पाटलांनी जो निर्माण केलेला हा त्यांचा जो एक गठ्ठा मतदार आहे हा तरुण आहे आणि ग्रामीण भागातल्याला विशेष म्हणजे, आणि हा ग्रामीण भागातला तरुणच या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा चमत्कार करणार असा माझा दावा आहे. त्यामुळं आता गाफील राहायचं नाही महायुतीनं आणि गाफील राहायचं नाही महाविकास आघाडीनं सुद्धा. त्यामुळे आता काँग्रेसवाल्यांनी बिलकुल ते मनामधलं काढून टाकायचं की हा दलित मतदार माझा आहे. नाही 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 नाही, आता हा मतदार वळवण्याचं काम करणार जर कोण तर प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील. आणि याला जर मुस्लिमांनी साथ दिली, याला जर ओबीसींनी साथ दिली, त्यांचं एक वाक्य फार बोलकं आहे की गरज पडली तर आम्ही मुस्लिम उमेदवार उभा करू, जिथं गरज आहे तिथं जैन समाजाचा उमेदवार उभा करू. आता जैन समाजाचं नाव आत्ता चर्चेत आलंय, आजपर्यंत जैन समाजाचं महत्त्व नव्हतं, आजच जैन समाजाचं महत्त्व कसं निर्माण झालं? म्हणजे गरज पडली तर जैन समाजाच्या सुद्धा उमेदवाराला आम्ही निवडून देऊ, फक्त उमेदवार उभाच नाही करू, त्याचा विजय सुद्धा आम्ही करू शकतो, हे जर सर्व आम्ही एकत्र आलो तर. आता प्रकाश आंबेडकर साहेब हे सर्व जर एकत्र आले मग आघाडीला मतदान कोण करणार आहे? जर हे सर्व एकत्र आले तर ह्या महायुतीला मतदान कोण करणार आहे? त्यामुळं प्रकाश आंबेडकरांनी या आघाडीची युतीची दोघाची परेशानी वाढवलेली आहे, त्यांच्याही डोकेदुखीमध्ये भर घातलेली आहे. कारण जी एक गठ्ठा मतं आमची आहेत असा दावा काँग्रेस करत होती, जी एक गठ्ठा मतं ही आमच्या हिंदूंची आहेत असा दावा काही लोक करत होती, ती मतं आता विभागल्या जाणार आणि प्रत्येक मतदारसंघात हा जरांगे फॅक्टर आपलं काम केल्याशिवाय राहणार नाही. बरं, प्रकाश आंबेडकरांनी वारंवार सांगितलं होतं की मी प्रत्येक मीटिंगमध्ये मी सांगत होतो की तुम्ही जरांगेंना गृहीत धरा, जरांगेंना गृहीत न धरणं ही फार मोठी चूक या आघाडीची आणि महायुतीची होणार हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं माझं पुन्हा एकदा सांगणं आहे की जरांगे फॅक्टर महाराष्ट्रामध्ये चमत्कार करणार, कारण जरांगेंचं पुढचं लक्ष हे विधानसभा आहे. मी प्रत्येक गोष्ट कदाचित बोलतो, मी प्रत्येक गोष्ट माझं स्वतःचं मत आहे म्हणून सांगतो, पण त्यामागं मी थोडासा तरी थोडा बहुत अभ्यास केलेला आहे. त्यामुळं काही काही लोक म्हणतात की औसेकर काही बोलतात, तर औसेकर जे बोलतात ते एक आता सत्य व्हायला लागलेलं आहे. मी सांगितलं होतं की परळीमध्ये काय होणार आहे, तर मराठा समाज कितीपर्यंत मतदार पंकजा मुंडेंना करेल मतदान हे आज सांगणं कठीण आहे. आता आज त्यांच्या विरोधात घोषणा सुरू झालेल्या आहेत. म्हणजे हे एक प्रकारे आता मनोज जरांगे फॅक्टर एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी, स्वतःचे उमेदवार निवडून आणण्या करण्यासाठी आता हे नाना प्रकारच्या युक्त्या कृत्या लढवून आपापल्या उमेदवारांना मतदान सेफ करण्याचा प्रयत्न करतील. आणि माझं असं मत आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, पण आता प्रकाश आंबेडकर साहेब हे ऐकण्याच्या पुढे गेलेले आहेत. एक पाऊल त्यांनी पुढे टाकलेलं आहे आणि त्यांनी स्वतःची उमेदवारी अकोल्यामधून जाहीर केलेली, काही उमेदवाराची अकोल्यामधून जाहीर केली उमेदवारी, की जेणेकरून आता त्यांना पूर्णपणे विश्वास आहे की महाराष्ट्रातला मतदार तिसऱ्या आघाडीचा विचार नक्कीच करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदार किती आहे पेक्षा किती पद्धतीने मतदान करून घेतल्या जातं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आता जरांगे फॅक्टरचा हा जो कोणी उमेदवार असेल किंवा आंबेडकरांचा जो कोणी उमेदवार असेल त्याची एकच धडपड असेल की जेवढं मतदान जास्त करून घेता येईल तेवढा फायदा जरांगे फॅक्टरला आणि आंबेडकर गटाला होणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही तिसरी आघाडी एक महाराष्ट्राच्या पुढे आव्हान निर्माण केलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. आणि याचा नक्कीच फायदा कोणाला होतो हे सुद्धा गुलदस्त्यात आहे बरं. हा फार इंटरेस्टिंग विषय झालेला आहे आज. या पूर्ण कहाणीला एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे आणि याचं संपूर्ण हिरो जर कोण असेल तर प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, की त्यांनी यांना झुलवत ठेवलं, त्यांनी कुणाला पत्तेच उघडे केले, पण आज मात्र त्यांनी पत्ते उघडे केले आणि या महाराष्ट्राला धक्का दिला एक प्रकारे की प्रकाश आंबेडकर हे स्वाभिमानी आहेत आणि त्यांनी स्वतंत्र लढाईची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांना मनोज जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली. बघा हे किती विशेष आहे.
प्रकाश आंबेडकर साहेब हे एवढे स्वाभिमानी आहेत आणि एक हुशार व्यक्तिमत्व आहे. एक खरं तर त्यांच्या त्या बुद्धिमत्तेचं मला सुद्धा फार कौतुक वाटतं, वैयक्तिक प्रेम आहे माझं त्यांच्यावर. म्हणजे त्यामुळं प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्या पद्धतीनं विचार केलेला आहे की जरांगे फॅक्टरचा विचार या लोकांनी केला नाही म्हणून मी विचार केला, असं त्यांनी जाहीरपणे वारंवार सांगितलेलं, याचाच परिणाम महाविकास आघाडीला बसू शकतो, कदाचित याचाच परिणाम महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा बसू शकतो. त्यामुळं आता पुढे पुढे काय काय घडामोडी घडणार ते आपल्याला लवकरच कळायला लागेल. आता आत्ताच्या पुरतं एवढं ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन भागामध्ये. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.